ठरलं तर मग या मालिकेच्या आत्तापर्यंतच्या भागात आपण बघितलं की अश्विनने सायलीच्या बाबांना डॉक्टरसमोर हुज्जत घालताना बघितलं असतं आणि त्याला कळालं असतं की सायलीच्या आईला काही झालं नाही आहे आणि ते तो आज सुभेदारांच्या घरात प्रूव्ह पण करतो. मग आता येणाऱ्या भागात होतं काय मित्रांनो, घरच्यांना कळाल्यानंतर की सायलीच्या आईवडील खोटं बोलतात, घरातले एकदम शॉकमध्ये जातात. सायली बिचारी काय बोलणार, ती म्हणते बाबा तुम्ही असं का केलं. मग पुढे सगळं प्रिया हातामध्ये घेते आणि प्रिया दोघांना हाताला धरून बाहेर काढते आणि म्हणते जशी मुलगी तसे त्याचे आईवडील. आता ही स्वतःला म्हणते बघा, म्हणजे ती सायलीवर घालून स्वतःला म्हणते असं मला तरी वाटतं. आणि मग ती दोघांना धक्के मारून येते बाहेर आणि म्हणते पुन्हा या घरात यायचं विचारही करायचं नाही, आला तर बघा मी इथे आहे. मग त्याच वेळेस होतं काय, ते दोघं पडतात आणि नेमकी तिथे पाय पाय आपल्याला दिसतात, म्हणजे कॅमेरा जातो पायांवर, ते पाय असतात पूर्णाजीचे. म्हणजे ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी या मालिकेत आता पूर्णाजीच्या रूपाने येत आहेत, त्यांचं कॅरेक्टर पुन्हा जिवंत करतायत. मग पूर्णाई दोघांना घरात घेऊन येते आणि प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारताय, म्हणते सुभेदारांची रीत नाही अशी आहे, ज्येष्ठांचा इथे अपमान केला जात नाही, उलट त्यांचे पाय धरून हात पाय पडून हाताला धरून घरामध्ये आणलं जातं, त्यांना पूर्ण इज्जत दिली जाते. आणि खान सनसनीत कानाखाली खाल्ल्यानंतर मात्र प्रिया पूर्णाईकडे नुसती बघत असते. आणि मित्रांनो पूर्णाई अशी पण म्हणते की याद रख, इथून पुढे जर तू घरच्या विरुद्ध काही वाईट वागलीस तर मी आणि माझ्या दोन्ही सुना तुझं काय करू हे तुलाही कळणार नाही. म्हणजे आता प्रियाला टशन द्यायला इथे सायलीसोबत कल्पना, कल्पनासोबत पूर्णाई पण आली आहे. मालिकेत नुसती धमालणार मित्रांनो. पूर्ण मालिकेचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं, काय घडू शकेल या मालिकेत कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत.